अक्षय जाधव यांच्या संकल्पनेतून आळंदी शहरामध्ये अश्वमेघ फाउंडेशन आयोजित भव्य आर जे अक्षय प्रस्तुत कॉमेडी नाईट्स आणि खेळ रंगला पैठणीच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आळंदी शहर आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी उपस्थिती देखील लावलेली होती. या कार्यक्रमाला बंपर बक्षीसची लयलूट सुद्धा करण्यात आली. यावेळी दोन दुचाकी त्याचबरोबर छोटी मोठी अशी पन्नास बक्षिसं ठेवण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण म्हणून अभिनेत्री अश्विनी महांगडे, अभिनेत्री माधवी निमकर या उपस्थित होत्या. नागरिकांचा उदंड प्रतिसाद बघता अक्षय जाधव यांनी विधानसभेसाठी चांगलीच मोर्चेबांधणी केली असल्याची चर्चा या परिसरात सध्या रंगू लागली आहे. या कार्यक्रमाला शिवसेना उपनेते इरफानभाई सय्यद, शिवसेना Pune जिल्हा प्रमुख भगवान पोखरकर, शिवसेना Pune जिल्हा युवासेना प्रमुख धनंजय पठारे, शिवसेना महिला आघाडी वैद्यकीय कक्ष जिल्हा प्रमुख मनीषा परांडे, भाजपा नेते राम गावडे, शिवसेना उपतालुका प्रमुख दत्ता राऊत, युवती तालुका प्रमुख आरती कांबळे, राहुल थोरवे, शिवसेना उपतालुका प्रमुख अंबर सावंत, आळंदी शहर प्रमुख राहुल चव्हाण, राजगुरुनगर महिला शहर प्रमुख नैना जनकर, युवती महिला उपतालुका प्रमुख मनीषा थोरवे, युवती सेना विभाग प्रमुख श्रद्धा थोरवे, आळंदी नगर परिषदेच्या नगरसेवक डी डी भोसले पाटील, नगरसेविका सुनीता रंधवे, नगरसेविका रुक्मिणी कांबळे, पुष्पाताई कुराडे, शिवाजी पगडे, नितीन ननवरे, सायरा शेख, स्मिता थोरवे, युवा सेना उपतालुका प्रमुख योगेश पगडे आदी पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यासह मोठ्या संख्येनं स्थानिक महिला आणि पुरुष बांधव यांची उपस्थिती लाभलेली होती. Prashant Kajale, zoom on news, Pune.